सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील कोसारी येथील सोसायटीचे माजी अध्यक्ष शंकर आप्पांना तोरवे वय पंचावन्न यांचा रविवारी भरदिवसा धारदार सुरीने भोसकून खून करण्यात आलाय. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील कोसारी येथील सोसायटीचे माजी अध्यक्ष शंकर आप्पांना तोरवे वय पंचावन्न यांचा रविवारी भरदिवसा धारदार सुरीने भोसकून खून करण्यात आलाय. कोसारी येथील मरियाई देवळाच्या शेजारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास हा खून झालाय. पोलिसांच्या प्राथमिक तपासात जमिनीच्या वादातून खून झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शंकर तोरवे यांचा धारदार सुरीने खून करण्यात आलाय. सात ते आठ वेळा त्यांच्यावरती वार करून हा खून करण्यात आलाय. तीन ठिकाणी छातीवर तसेच बरगडी मांडीवर तीन ठिकाणी हल्लेखोरांनी वार करून खून केलाय. घटनेची माहिती मिळताच जत पोलीस ठाण्यातील कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. तेथे जाऊन पंचनामा केलाय. त्यानंतर सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आलाय. या खुनाच्या प्रकरणात पाच ते सहा मारेकऱ्यांचा सहभाग असावा असा अंदाज जत पोलिसांनी व्यक्त केलाय. जमिनीचा वाद काही दिवसांपासून सुरू होता, त्यातूनच ही घटना घडली असावी असे नातेवाईकांकडून सांगण्यात आलंय. खुनानंतर हल्लेखोर हे फरारी झाले असून त्यांच्या शोधासाठी जत पोलीस ठाण्याची दोन पथक तातडीने रवाना करण्यात आलेत. मृत तोरवे यांच्या पश्चात पत्नी, चार भाऊ, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. मुलगा व मुलगी शिक्षण घेत आहेत.